नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज बघू शकता मी आज ब्लॉग वगैरे काही नाही, तर आज मस्त अशी रेसिपी घेऊन आलेली आहे माझ्या मैत्रिणींसाठी व ताईंसाठी. रोज आता कसं सीझन म्हणजे गणपती बाप्पाचं पण आगमन लवकरच होणार आहे गणपती बाप्पांचं. तर भाजी चपाती किंवा रोज रोज तेच खाऊन आपल्याला कंटाळा येतो, थोडंसं आपण वेगळं करायचं. तर मस्त असं मी म्हणले चला आता व्हेज पुलावची मस्त अशी रेसिपी शूट करावा आणि ताईंना दाखवावा. ते बघू शकता मस्त असा व्हेज पुलाव केलेला आहे, पनीरची भाजी केलेली आहे आणि कोशिंबीर आणि वाटीमध्ये दही. तुम्ही पापड, लोणचं किंवा फक्त कोशिंबीरसोबतही पुलाव, व्हेज पुलाव भात मस्त असं खाऊ शकता. तर मस्त असं चला तर आपण ह्याची साहित्य आणि कृती पटकन बघून घेऊया. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकते ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. ह्या सर्व काही भाज्या ज्या आपल्याकडे भाज्या अवेलेबल असतील की आपल्याला ज्या भाज्या टाकायच्या आहेत त्या मी घेतल्या. तर वाटाणा, गाजर, फ्लावर, एक बटाटा, फरसबी आणि हे सर्व मस्त कापून धुवून घेतले. बासमती तांदूळ आहेत तर धुवून साफ करून धुवून ठेवलेत. एक बटाटा आणि थोडेसे मनुके आणि काजू, इथं गरम मसाला थोडा, दालचिनी, जिरे, तेजपत्ता, व्हेज बिर्याणी मसाला आणि पनीर मसाला थोडा घेतला आहे. आणि इथं अद्रक लसूण पेस्ट, कांदा, मिरची आणि टॅमॅटो. टॅमॅटो ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरी पण काय हरकत नाही, कारण आपल्याला याच्यामध्ये कलर वगैरे काही ॲड करायचं नाही किंवा मसाले नाहीत, आपल्याला व्हाईट भात करायचा आहे. खूप छान लागतो, नक्की ट्राय करा. इथे तेलात तेल घातलं आहे, भर थोडंसं जास्तच घालायचं आहे तेलामध्ये. जिरे घातले, तेजपत्ता घातला, बदाम सॉरी काजू घातले आणि मनुके घातले. हे पण तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी हरकत नाही मनुके पण, पण खूप छान लागतात ताईंनो, एकदा नक्की टाका. तर काजू तर खूपच छान लागतात व्हेज पुलावमध्ये, तर नक्की बघा टाकून. आणि मस्त असं कांदा टाकला, मी हिरव्या मिरच्या टाकल्या. तुम्ही हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट करूनही टाकू शकता. तर मी अख्ख्याच मिरच्या टाकलेल्या आहे, म्हणजे उभ्या कापून टाकलेल्या आहे. आणि अद्रक लसूण पेस्ट एक चम्मच घातलेला आहे, जास्त नाही घालायचं ह्याच्यामध्ये. आणि मस्त असा भात झाला होता. तर इथं बघू शकता मस्त असं लाल करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट एक चम्मच आणि टॅमॅटो घालायचा. तर टॅमॅटो जास्त गाळा वगैरे करत बसायचं नाही आणि टॅमॅटो जास्त पण नाही घालायचं, जसं आपण बिर्याणीला वगैरे घालतो तसं नाही घालायचं, कारण आपला कलर, आपल्या भाताचा जो कलर आहे तो कलर व व्हाईटच म्हणजे सफेदच ठेवायचा आहे. त्याच्यामुळे याच्यात मसाले वगैरे काही घालायचे नाही आणि टॅमॅटो पण नाही घातलं तरी काही हरकत नाही. याच्यामध्ये आता मी घालते बटाटा, एक बटाटा घातला आहे. बटाटा पण नाही घातला तरी हरकत नाही, पण घातला बटाट्याने थोडासा भाताला छान असा कलर म्हणजे छान असा टेस्ट येते. तर एकच बटाटा घातला आहे.
बटाटा पण इथं ऑप्शनल आहे. आणि सर्व आता बटा बटाटा थोडासा परतून घेतला, सर्व भाज्या घातल्यात बघा. आपल्या आवडीनुसार आपण भाज्या घालायच्या. फ्लावर आहे, कोबी आहे, सॉरी फ्लावर आहे, फरसबी आहे, शिमला मिरची आहे, गाजर आहे आणि इथं एक बटाटा घातलेला आहे आणि वाटाणे आहेत. आवडीनुसार सर्व भाज्या आपल्याला घ्यायच्यात आणि घालायच्या. धुवून स्वच्छ कापू स्वच्छ कापून धुवून मगच आपल्याला याच्यात भाज्या घालायच्यात. आणि मी ना थोडं परतून घेतलं, एक वाफ काढून घेतली आणि नंतर मग त्यात थोडंसं मीठ घातलं. जेवढं भाताला काढले तेवढंच त्यातलंच थोडंसं मीठ घेऊन टाकलं आणि परत एक ते दोन मिनटं वाफवून घेतलं. म्हणजे छान अशी टेस्ट येते भाज्यांना पण. एकही भाजी म्हणजे काय होतं, भाजी मग कच्चं राहण्याची शक्यता असती, फरसबी म्हणा किंवा वाटाणा, त्यामुळं ना परतून घेतलेलं छान अजून टेस्ट येते. आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे भिजवलेले तांदूळ, तर एक वाफ काढून घ्यायची आहे. आणि हे गरम मसाला आहे बघा, व्हेज बिर्याणी मसाला, पनीर मसाला थोडासा घातला आणि मीठ चवीप्रमाणे मीठ अगोदर घातले, त्यानुसार थोडंसं घालायचं आहे. म्हणजे एकदाच मीठ काढायचं आहे आपल्याला तांदळाच्या हिशोबाने, तेच मीठ दोन वेळेस घालायचं आहे, एकदा भाज्यांमध्ये एकदा नंतर. इथं मी भिजवले होते तांदूळ बासमती, तुम्ही कोणतेही इथं तांदूळ वापरू शकता. तर इथं मी बासमती तांदूळ वापरलेला आहे. बासमती तांदळाचा व्हेज पुलाव जरा जास्त छान होतो आणि खायला पण छान लागतो. बघायला तर छान दिसतोच पण खाण्यासाठी छान लागतो अप्रतिम. तर एकदा नक्की व्हेज पुलाव करताना तर बासमती तांदळाचा करा. तर इथं जास्त हलवले नाही मी, कारण तांदूळ शक्यता तुटायची जास्त शक्यता असते. जास्त हलवत नाही बसले कारण तांदूळ भिजवले होते. आणि इथं गरम पाणी घालायचं आहे म्हणजे पटकन उकळी येते आणि भात पटकन बनतो. भिजवले तांदूळ भिजवले होते, बासमती तांदळाला कसं जास्त वेळ लागत नाही. तर इथं गरम पाणी टाकले, जास्त उकळवलं पण नाही, मीडियम गरम केले आणि आपण सर्व घालून घेतले. नंतर मी याच्यामध्ये ना तूप वगैरे पण घातलं, दाखवले पुढं तुम्हाला. तर त्यातनं मला स्किप झाला ताईनो व्हिडिओ, तर सॉरी. तूप वगैरे पण घातलं, दोन ते तीन चम्मच तूप घातलं. भा पाणी आटल्यावर झाकण ठेवून मस्त अशी वाफ काढून घेतली आणि दोन तीन पनीरचे तुकडे घातले. आपल्याकडे असेल तर टाका, नाही घातलं तरी पण हरकत नाही. इथं मस्त असं कोशिंबीर केले आणि भाताला मस्त असं भात करून घेतला आहे, मस्त असं कोशिंबीर केलं आहे. ताट तयार झालेले आहे, बघू शकताय. मस्त असा आपला व्हेज पुलाव, कोशिंबीर आणि इथं पनीरची भाजीसुद्धा मी सर्व केली आहे. दही कसं वाटला, कशी वाटली सॉरी आजची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून सांगा ताईनो. कमेंट करा म्हणजे मलाही थोडंसं छान वाटतं तुमच्या कमेंट वाचायला किंवा प्रोत्साहन भेटतं दुसरा व्हिडिओ करण्यासाठी. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.